लोक प्रश्न विचारतात, ताई याला फोन आला, ताई त्याला फोन आला, ताई हिला पण फोन आला होता, ताई तिला पण फोन आला, ताई मला पण आला, आणि आम्हाला म्हणतात तिकडे चला. वारा येतो वारा जातो, पद येतात पद जातात, पण त्या गेलेल्या पदांबरोबर कचरा वाहून जातो, शिवसैनिक वाहून जात नाही. आणि त्यामुळे आजही या शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये आम्ही पाय रोवून उभे आहोत, याचा आम्हाला नितांत आदर आणि अभिमान आहे. हिंमत होता कामा नये गद्दारांची. अरे गद्दार तर गद्दार, आणि वर फोन करून तुम्ही जर आमच्या लोकांना आमिष देऊन भुलवायचा प्रयत्न करत असाल तर गद्दारांनो एक लक्षात ठेवा, तुमच्या कपाळी लागलेला गद्दाराचा शिक्का आम्ही आमच्या कपाळावर कधीही लावून घेणार नाही. कारण आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत, आम्ही सन्माननीय उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. माता भगिनींनो, रणरागिणी म्हणून तुम्हाला काय करायचंय? छोटंसं काम करायचंय. सरकारच्या फसव्या योजना, मग या योजना केंद्र सरकारच्या असो, या योजना राज्य सरकारच्या असो, या सगळ्या योजनांचा पर्दाफाश करायची तयारी माझ्या या महिला आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांनी ठेवायची आहे. तुम्ही ठेवणार आहात की नाही? तुम्ही ठेवणार आहात की नाही? या गद्दारांचा, या त्यांच्या भापक योजनेचा पर्दाफाश करणार आहात की नाही? आणि मग त्यासाठी तयार राहायचंय. परवा परवा एक योजना, खरं तर ती योजना मूर्त स्वरूपात आली नाही तोपर्यंत अधिवेशनाचा आधार घेत या राज्याच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी ती योजना साकार केली आणि सादर केली. मात्र लाडकी बहीण असं म्हणताना त्यांनी या लाडक्या भाच्यांचा आणि लाडक्या भाचींचा विचार केला नाही. किती रुपये देणार आहेत तो तुम्हाला? किती रुपये? पंधराशे रुपयामध्ये माता भगिनींची मतं विकत घेण्याचं कटकारस्थान हे सरकार जर करत असेल तर तुम्हाला मान्य आहे का? हात मला दिसत नाही, तुम्हाला मान्य आहे का? पंधराशे रुपयामध्ये आमचं इमान आम्ही विकणार आहोत का? आणि हे जर विकणार नसू तर आदरणीय मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदय, लाडकी बहीण तिला पंधराशे रुपयाचं लालूच दाखवण्यापेक्षा या लाडक्या बहिणीची मुलं, लाडक्या बहिणीच्या मुली आज शिकून घरामध्ये बेरोजगार म्हणून बसलेले आहेत. तुमच्यात हिंमत असेल तर लाडकी भाची आणि लाडका भाचा योजना सुरू करा आणि त्या माध्यमातून घराघरात बसलेल्या तमाम बेरोजगार युवकांना आणि युवतींना नोकरीची संधी द्या. खरं आहे का खोटं आहे?
हे जर आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं महिलांचा सन्मान, महिलांचा विकास कोणत्याही प्रकारचं लालूच न देता हे सरकार करू शकेल, पण त्यांना ते करायचं नाही. दाखवायचं काही वेगळं, करायचं काही वेगळं. मला अभिमान आहे ज्या जिल्ह्यातून मी आले त्या पालघरमध्ये, आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीपुरती लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी या केंद्र सरकारनं अंत्योदयच्या माध्यमातून महिलांना साडी वाटायचा कार्यक्रम रेशन कार्डावरच्या अंत्योदयच्या महिलांना केला. पण मला अभिमान आहे आदिवासी बहुल भागातल्या त्या जव्हार, मोखाडा, विक्रमगड सारख्या भागातल्या महिलांनी म्हटलं, हे तुमची साडी तुम्हालाच ठेवा, त्यापेक्षा रोजगार हमीवर आम्ही काम केलेल्याची मजुरी आम्हाला द्या. ती मजुरी देत नाहीत आणि साड्यांचं लालूच दाखवता, हे लालूच आम्हाला मान्य नाही. ही योजना महिलांसाठी आणली त्याबद्दल तर मनापासून अभिनंदन या सरकारचं आहे. मात्र खात्री ही आहे की निवडणुकीपूर्वी किमान दोन महिने तरी या मातांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये पडणार आहेत का? नाही पडणार. एकतीस जुलैची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढली जाईल आणि त्यानंतर मग योग्य कागदपत्र दिलीत की नाही याची छाननी केली जाईल आणि छाननी केल्याच्या नंतर मग नावं घोषित होतील. तोपर्यंत निवडणुका आल्या. केवळ घोषणा करायची, वाफा सोडायच्या, बुडबुडे टाकायचे आणि महिलांना त्यांच्या आहेत त्यापेक्षा जास्त खाली खितपत ठेवायचं, हे जर राज्य सरकारचं धोरण असेल तर तुम्हा आम्हाला ते मान्य आहे का? कारण हे मान्य नाही. कारण आम्ही जिजाऊच्या लेकी, बोला, आम्ही जिजाऊच्या लेकी. हात घरी ठेवून आल्यात वाटतं. आम्ही जिजाऊच्या लेकी, आम्ही साऊथ सावित्रीच्या लेकी, गद्दारांना गाडणार आणि नवा इतिहास घडवणार. एक शिवसेनेची रणरागिणी म्हणून आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकी येताना आपल्या सगळ्यांना पुनश्च प्रलोभनं दिली जातील आणि त्या प्रलोभनांच्या माध्यमातून अडकवण्याचा विचार केला जाईल. पण महिला कोणत्याही प्रलोभनाला फसत नाही, फसणार नाही आणि या माध्यमातून ही रणरागिणी सिद्ध होईल. कवी नीरजांची एक सुंदर कविता आहे, त्या सांगून चार ओळी मी आपला निरोप घेते. कवी नीरज काय म्हणतात? कवी नीरज म्हणतात, है बहुत अंधियार, है बहुत अंधियार, अब सूरज निकलना चाहिए. है बहुत अंधियार, अब सूरज निकलना चाहिए चाहिए जिस तरह से भी हो, जिस तरह से भी हो, ये मौसम बदलना चाहिए.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.